या वनाच्या ठिकाणी पडलेली आहे. मग आपण आल्याची जाणीव प्रथमतः चौबलासुराला करून द्यावी. कोण चौबलासुर?
कोण चौबलासुर? माझी ओळखी आणि माझी ओळखी आपल्याला आहे. संग आपल्याला मी कधी पाहिलेलं नाही. कोण आहात आपण? काय आपलं नाव विधान?
ना पाहिलं ना देखील, अपरिचित व्यक्ती आपल्या नेत्र समोर येऊन उभी ठाकली. मनाच्या ठिकाणी शंका निर्माण झाली.
कोणाला?
मग देतो या क्षणी मी माझा परिचय करून. पांडव कटकातील एक वीर घटोत्कच पुत्र मेघवर्ण होय.
ऐकून माहिती होत, ज्याची मेघाप्रमाणे गर्जना तो मेघवर्ण आपण.
तोच मी.
स्वागत आहे या रणभूमीवर आपलं. सांगा, या रणभूमीवर आपलं आगमन झालंय कशासाठी?
कर्णा वाचून केव्हाही क्रिया घडत नाही.
मान्य आहे मला.
या क्षणी मला तरी असं वाटतंय, हा मेघवर्ण आपल्या पर्यंत आला, अर्थात माझ्या येण्याचं कारण आपल्याला समजलं नसेल.
मला कारण समजलं असलं तरी कारण बऱ्याच प्रकारची आहे. माझ्या मनाच्या ठिकाणी जे कारण मी समजलंय, दुसरं काहीतरी कारण असू शकतं.
म्हणजे यावेळी तुमच्या अंतर्यामी अनेक कारण वावरण्यासाठी तत्पर होत आहे. मग मी या ठिकाणी कशासाठी आला असेल तर चौबलासुर पांडवांनी जो पृथ्वी दिग्विजयासाठी सोडलेला शापकर्णाश्व, तो शापकर्णाश्व आपण बंदिवान केला.
सत्य आहे.
मग त्या अश्वाची मुक्तता करू तो अश्व पुनश्च माघारी घेऊन जाण्यासाठी मी आलो.
मी तरी असं आपल्याला सांगेल.
म्हणून मी आपल्याला एकच सांगू इच्छितो, अश्व मुक्त करा, मला इथून जाऊ दे.
मेघवर्ण, आपण पांडव कटकातील बालवीर आणि बालवीरांशी माझं वैरत्व नाही. नाही पांडवांशी माझं वैरत्व जे आहे ते त्या गोपाल कृष्णाशी. म्हणून त्या गोपाल कृष्णाशी वैरत्व असल्यामुळं हा अश्व मी बंधन केला, हे एक कारण झालं.
चौबलासुर, ऐकूया.
दुसरं कारण, जी आपण पत्रिका त्या अश्वाच्या मस्तकी रेखाटीला ती पत्रिकेचा मजकूर खोडून अश्वाची मुक्तता केली जाईल.
चौबलासुर, एकदा पत्रिका रेखाटली गेली ती खोडण्यासाठी नव्हे, पत्रिकेतील मजकूर आपण वाचिला, अश्वाला बंदिवान केला. पण तुम्ही आता बोलता बोलता बोलून गेला, पांडवांची तुमचं वैरत्व नाही.
नाही.
मग वैरत्व आहे ते तरी कुणाशी?
गोपाल कृष्णाशी, जो त्रेतायुगाच्या ठिकाणी प्रभू रामचंद्र म्हणून नटला गेला, तोच या द्वापारयुगात कृष्ण या रूपाने नटलेला आहे. त्या कृष्णाला माझ्या समोर हजर करा, तुमचा अश्व मुक्त केला जाईल.
चौबलासुर, देव गोपाल कृष्णाशी म्हणे आपलं वैरत्व.
काय सत्य आहे.
मग गोपाल कृष्णानं आपलं काय असं केलं गेलं म्हणून वैरत्व?
या द्वापारयुगात त्यानं माझं काही केलेलं नाही, गेला ते त्रेतायुगाच्या ठिकाणी.
मग त्रेतायुगाच्या ठिकाणी
होय, प्रभू रामचंद्र म्हणून तो अवतार कार्यात नटला गेला. मग त्या प्रभू रामचंद्रानं आमचे महाराज म्हणजे दशानन रावण, या रावणाचा शेवट केला आणि त्या महाराजांचा वधाचा सूर मला उद्भवायचंय. तो त्या युगात जमला नाही, तो या द्वापार युगात मला उद्भवायचा.
त्रेतायुगाच्या ठाई तुझा स्वामी म्हणजे लंकाधीश रावण, याचा शेवट प्रभू रामचंद्रानं केला आणि म्हणून त्याचा बदला तुला या युगात घ्यायचा.
होय होय.
पण मला सांग, तुझा स्वामी म्हणजे लंकाधीश रावण, याचा शेवट त्रेतायुगाच्या ठाई झाला.
काय? हो, सत्य आहे.
मग त्या त्रेतायुगाच्या ठाई तुला त्याचा बदला घेता आला नाही? तू कुठे गेला होता?
घेतला गेला असता, पण मी या भैरवनात निद्रा घेत होतो, कारण तो बदला मला द्वापार युगात घ्यायचा होता म्हणून या भैरवनात मी
हे चौबलासुर, मी तरी आता असं म्हणेन, अरे ज्यावेळी राम रावण युद्धाला सुरुवात झाली त्यावेळी एक रावणाचा सेनानी म्हणून रावणाच्या कटात वावरण्यासाठी तू तत्पर होत होता.
काय काय सत्य आहे.
पण ज्यावेळी तुझा मृत्यू तुझ्या दिशेनं चालून येतोय हे तू पाहिलं, स्वतःच्या जीविताचं रक्षण व्हावं म्हणून अरे तुझ्या स्वामीला म्हणजे रावणाला तिथं ठेविलं, तिथून पलायन केलं आणि भैरवनाच्या ठिकाणी जाऊन लपून बसला. अरे त्या ठिकाणी लपून राहिलास तो राहिला, पण चौबलासुर त्या भैरवनाच्या ठिकाणी जाऊन तू झोपी गेला.
काय
अरे त्या ठिकाणी जाऊन झोपलास, किती वेळ झोपलास?
किती?
अरे 8 लाख वर्ष त्या ठिकाणी तू झोपून राहिलास आणि आता तुला जागृती आली आणि तुझ्या स्वामीच्या स्वाभिमानासाठी आता जातोय.
हो, तो
काय?
त्रेतायुगात मी झोपलो 8 लाख वर्ष आणि या द्वापारयुगात उठलोय माझे पराक्रम सिद्ध करण्यासाठी.
होय.
तिथून पलायन केलं, मृत्यू माझ्या नेत्रासमोर दिसला. मला एक सांग, मृत्यू जर तुझ्या नेत्रासमोर दिसला असेल तू काय केलं असतंस?
मी वीर आहे. वीर म्हणून येणाऱ्या प्रसंगाला धैर्यानं सामोरा जाण्यासाठी मी तत्पर ठरलो असतो. पण एक लक्षात ठेव, तुझ्या जवळ आलोय अश्व घेऊन जाण्यासाठी. बऱ्या बोलानं जर का अश्वाची मुक्तता करत नसशील, एकच लक्षात ठेव, अरे त्यावेळी जीविताचं रक्षण व्हावं म्हणून 8 लाख वर्ष जाऊन झोपून राहिला आणि आता जर ऐकत नसशील, हटान निग्रह नसशील, कायमचा तुला झोपविल्याशिवाय मी राहणार नाही.
मला तरी असं वाटतं तुझी मेघगर्जना आता संपुष्टात येत चाललेली आहे.
त्याची चिंता तू करू नको.
म्हणून तुला सांगतोय,
बोललेले शब्द सत्यात
तुम्हाला सुसंधी देतोय चौबलासुर, या विश्वाचा चित्रपट अजून काही तुम्हाला पाहायचंय म्हणून सांगतोय, या फंदात तुम्ही पडू नका. या तुमच्या काळ्या कपटी गोपाल कृष्णाला इथं घेऊन या, मग तुमच्या अश्वाची मुक्तता चौबलासुर केल्याशिवाय राहणार नाही.
मी तर घेऊन येणार नाही तो नाही. तुला जर का गरज असेल, तुझ्या जर का हिंमत असेल, तिथे आणि तुझा जाब विचारण्यासाठी तत्पर हो. पण तू काय म्हणालास? स्वतःच्या जीविताचं रक्षण व्हावं म्हणून इथून मी माघारी जावं. अरे मारे अथवा मरे या तत्वानं नटणारा मेघवर्ण आहे, पण नेत्रासमोर जो वैरी म्हणून उभा राहिला त्याला मात्र जिवंत ठेवणार नाही.
तुम्हाला आव्हान दिलेलं आहे या रणभूमीवरती.
आव्हान दिलंस
होय, त्या कृष्णाला मला इथपर्यंत घेऊन यायचंय. मला त्याच्याजवळ जायची आवश्यकता नाही, तो इथपर्यंत येणार आहे. आणि चौबलासुराच्या अंगी तेवढा शौर्य सामर्थ्य आहे म्हणून इथं तो उभा आहे.
या क्षणी तू तुझ्या सामर्थ्याच्या जोरावर या वर्गणावर करण्यासाठी तत्पर होतोय.
काय करशील?
मग प्रत्येक क्षण मला तुझा पाहायचं बोललेले शब्द कोणत्या रीतीने तो साक्षात करतोय.
काय काय स्वीकारला तुझं आव्हान, थोपवले दंड, हे तुझं शिरकमल घरापासून वेगळं करून या माझ्या पायी ठेचल्याशिवाय राहणार नाही.
माझं शिर वेगळं करण्यासाठी जो हस्त प्रथमतः तुझा पुढे येईल ना, तो हस्त तुझ्या देहापासून विलुप्त केल्याशिवाय मी राहणार नाही.
माझा हस्त विलंब करण्यासाठी सरसावलेले तुझे हे दोन्ही पाय, तुझे दोन्ही पाय तुझे तोडले जातील एवढं ध्यानी ठेव.
मग यावेळी माझे पाय तोडावे हे शब्द तुझ्या मुखातून आत्मविश्वासानं बाहेर पडतात, पण या क्षणी मी तुला सांगतो, तुझ्या मुखातील बाहेर पडणारा प्रत्येक शब्दाला शब्द माती बोल केल्याशिवाय मेघवर्ण राहणार.
शाबास! यावेळी धर्माचे भोक्ते म्हणून वावरतात. युती करता एखादा भेकडा वावर या भेकडाचा कंठ छेदल्याशिवाय चौबलासुर स्वस्त बसणार नाही, नष्ट करीन.
अरे वा,
भेकड नष्ट करीन कंठ, भेकड नष्ट करीन कंठ, मी तुझा रे भेकड वैरी तू
बोलताना विचार करतो. अजून हिंमत नाही ठेवला तुझा.
वैरी तू वैरी तू वैरी तू मातला क्रूर कपटी अधम, क्रूर कपटी, क्रूर कपटी, क्रूर कपटी अधम, नष्ट करीन कंठ, मी तुझ्या रे भेकड नष्ट करीन कंठ, मी तुझ्या रे भेकड नष्ट करीन कंठ, मी तुझ्या रे भेकड पाठविला मी या समाई आहे कंठाची पाठविला मी या समाई यमसदनी तुझला, यमसदनी, यमसदनी, यमसदनी तुझला नष्ट करीन कंठ, मी तुझ्या रे भेकड नष्ट करीन कंठ, मी तुझ्या रे भेकड नष्ट करीन, नष्ट करीन.
अरे मला नाही ठेवला. एवढी हिंमत.
भावंतरीचे हळवे जसे तुई फूल, भावंतरीचे हळवे जसे तुई फूल, स्वतःच्या सुगंधाने, स्वतःच्या सुगंधाने स्वतःलाच फुल, तुझे नाम लागले सखा नवले, तुझे नाम. आहा, नको झाडू पिपळ्याविन, नको भिन्न रावी, नको झाडू पिपळ्याविन, नको भिन्न रावी, झोपेत हिरवे.
विवेकाला, शोभेतही विवेकाला, शोभेतही विवेकाला, येते आहे चाल हे राम. तुझा फार.
तुला काय म्हणलं?
तू
अरे अरे.
शकतो. तुला.